एक राजा होता काय, तो छान चौकीत मस्त राहायचा. त्याला चांगलं राहायला आवडायचं. गाद्या गिरद्या, त्याचा राजवाडा, झोपायचा महाल, सगळं व्यवस्थित आणि टापटिपीत लागायचं. त्याच्या गाद्यासुद्धा का नाही झोपण्याच्या अशा मऊ मऊ होत्या. असा छान चौकीत राजा राहायचा. तर एकदा एक ऊ येते, ती राजाची मऊ गादी बघून त्या गा तिला काय वाटतं, ऊ डोक्यातली ऊ आपल्या, तिला काय वाटतं आपण या राजाच्या गादीत राहावावं, म्हणून ती राजाच्या गादीत राहती. मग संध्याकाळी झा झाल्यावर का नाही राजा येतो. राजा आपला येतो, जेवून खाऊन आलेला असतो. तो गादीवर झोपतो. झोपल्यावर त्याची छान झोप लागते. झोप लागल्यावर ही ऊ काय करती, ऊ हळू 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 जाती आणि राजाचं सगळं रक्त शोषून पिती आणि टमटमीत होती आणि झोपती. असं रोज ही ऊ करायची. रोज संध्याकाळ झाली, राजा आला की त्याचं रक्त प्यायची आणि राजाच्याच गादीत एका कोपऱ्यात झोपून राहायची. तिचं सुख दिवस सुखात मजेत आनंदात चाललं होतं. असं करता करता काय होतं, एकदा काय होतं, एक ढेकूण येतो. ढेकूण राजाच्या गादीत येतो. त्याला बघितल्या ही ऊ काय म्हणती, ए बाबा तू आणि कशाला इथं आलास? तर ढेकूण म्हणतो, बाईसाहेब असं बोलू नका हो, मी तुमच्या घरी आलोय, या म्हणा मला. घरी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करायचं असतं, त्यांचा मा मान मतराप करायचा असतो, तुम्ही मला असं बोलू नका. असं ढेकूण मुला म्हणतो. अहो कसं आहे माहिती आहे का ऊ बाईसाहेब, हे बघा सगळी लोक चांगलं चुंगलं खात्यात, मला पण जरा कवा तरी चांगलं चुंगलं खावं वाटतंय. कसं आहे माहिती आहे का, मी आजपर्यंत का नाही जी दुर्बल लोकं असत्यात, कडू बोलणारी लोकं असत्यात, त्यांचं कडू रक्त पिऊन मला कंटाळा आला आहे. झालंच तर ही तिखट बोलणारी लोकं, वाईट बोलणारी दुष्ट लोकं असत्यात, त्यांचं दुष्ट तिखट रक्त पिऊन मला कंटाळा आला आहे. आता हा कसा ह्यो राजा आपला गोड गोड खातो पक्वान्न, ही राजाचं रक्त गोड आणि चांगलं असणार, त्यामुळे मी आलोय, मला राजाचं रक्त प्यायचं आहे.
कसं आहे, राजा असो किंवा रंक असो किंवा राजा असो प्रजा असो, सगळ्यांनाच वाटतं व चांगलं चुंगलं खावावं. प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला मन असते, भावना असते, आपण पण एक दिवस चांगलं खावावं असं मला वाटतंय हो. असं ते ढेकून उला बोलतो. तर ऊ काय म्हणते, बरं बाबा ठीक आहे, तू पे राजाचं रक्त. तर ते ढेकून काय म्हणतो, ओ बाई साहेब तुम्ही पोट संध्याकाळी राजा आला का नाही त्याचं पोटभर रक्त पिऊन घ्या आणि तुमचं पोट भरलं की राजा राजाला माझ्या ताब्यात द्या, मी पेतो रक्त. मग ऊ बर म्हणती. मग ऊ त्या ढेकणाला एक कोपरा दाखवती, तिथे तू दडून बस म्हणते. ऊ आपल्या जागेवर जाऊन बसते. तर ऊ काय सांगते न त्या ढेकणाला, बघ राजा आल्यावर झोपल्यावर मी रक्त पेल्यावर मग रक्त पे, उतावळेपणा करू नकोस, काय घाई गडबड करू नको, असं ऊ त्याला सांगते. ढेकून बर म्हणतो. आणि कसं आहे माहिती आहे का, किती जी लोक ही असतात का ना त्यांना किती उपदेश केला पालत्या गाड्यावर पाणीच असतं त्यांचं. किती चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी त्यांचं काय स्वभाव बदलत, उपदेश किती चांगला करा पण स्वभाव काय बदलत नाही. मग संध्याकाळ होती, राजा येतो, आपला पलंगावर झोपतो. पण ढेकून उतावळे झाला होता कधी राजाचं पेत रक्त पितोय म्हणून. आणि ऊन ऊन सांगितलेलं असतं उतावळेपणा करू नकोस, ते ऊन सांगितलेलं विसरून जातो. त्याला आधी झालं होतं राजाचं रक्त कधी पिन, ते कडकचून मांडीचा चावा राजाचा घेतो. राजा एकदम वेदनेने विवळतो आणि उठतो. उठतो आणि पारेकऱ्याला सांगतो, अरे बघ बाबा माझ्या गादीत काय आहे. पारेकऱ्याला पटकन बोलवून घेतो. पारेकरी येत्या, अरे माझं ढेकणानं चावलंय, ढेकून बघा कुठं आहे ते शोधून काढा, राजा म्हणतो. मग पारेकरी येत्यात, मग सगळ्या गाद्या गिरद्या उसकुटून बघत्यात, पण त्यासनी तेवढ्यात ढेकून काय करतो, उठतो आणि त्या पलंगाच्या राजाच्या चिरत जाऊन बसतो. पलंगाच्या चिरत बसतो. पारेकरी सगळ्या गाद्या झाडत्यात, ही गाडत्यात, त्यासनी कुठं ढेकून दिसत ना, पण ओ मात्र दिसती. ओ दिसल्यावर लगेच पारेकरी तिला चिरडून टाकते. बिचारी ओ निष्कारण मरती आणि उतावळा ढेकून पलंगाच्या चिरत लपून बसतो. म्हणून व्यक्तीला जे ऐकणारी लोक असतात त्यांना कितीही चांगला उपदेश केला तरी ते आपला स्वभाव बदलत नाही, त्यांच्या स्वभावात कधीही बदल होत नाही. म्हणतात ना, जित्तेची खोड मेल्याशिवाय जात नाही, सुंब जळला तरी पीळ जळत नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.